लक्ष्मण म्हणे घ्या हो, लक्ष्मण म्हणे घ्या हो,
लक्ष्मण म्हणे घ्या हो, लक्ष्मण म्हणे घ्या हो,
लक्ष्मण म्हणे घ्या हो, लक्ष्मण म्हणे घ्या हो,
लक्ष्मण म्हणे घ्या हो, लक्ष्मण म्हणे घ्या हो.
जन्म मृत्यू चुकवा हो, जन्म मृत्यू चुकवा हो, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा.
जन्म मृत्यू चुकवा हो, जन्म मृत्यू चुकवा हो, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा.
नाश होय षडरिपूचा, नाश होय षडरिपूचा, नाश होय षडरिपूचा, नाश होय षडरिपूचा.
नाश होय षडरिपूचा, नाश होय षडरिपूचा, नाश होय, नाश होय षडरिपूचा, नाश होय षडरिपूचा नाश. आ आ आ नाश होय षडरिपूचा नाश होय
नाश होय षडरिपूचा, नाश होय षडरिपूचा, प्रसाद
नाश होय षडरिपू घेताची स्वामीचा, प्रसा घेताची स्वामीचा, प्रसा घेताची स्वामी.
या ठिकाणी आज सप्ताहाची सांगता झालेली आहे. आणि खरंच ज्यांची सेवा लाभलेली आहे ते साऊंड सिस्टमचे आमचे गोपाळजी असतील, त्यांचे सहकारी बिदळीकर भाऊ, त्यांचं नाव मुन्ना भाऊ हा, आणि ऑपरेटर सर्व त्यांच्या सहकारी असलेले, तदनंतर विण्यासाठी आमचे जीवन पाटील समराळेकर लाभलेले आहेत. आमच्या समोर उभा टाकलेले आज आपला सप्ताह महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, विदर्भामध्ये सुद्धा प्रसारित करणारे आमचे शिंदे भाऊ, त्यानंतर सर्व भजनी मंडळ, गायक, वादक, शिवदासी आई, षडाक्षरी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे या मंडपामध्ये सात दिवस पारायणाची सेवा ज्यांनी दिली, ज्यांचं टाळा आरतीचं कीर्तन होतं, आमचे परमस्नेही आमचे गुरुबंधू नागराव गाडीवान महाराज मंगनाळीकर, त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांची ज्यांची सेवा लागलेली आहे आचार्यापासून तर सर्व स्वयंसेवक मंडळी, सप्ताह कमिटी, ग्रामस्थ, माता भगिनी, आपण सर्वांचं ऋण व्यक्त करून भविष्यामध्ये मल्लिकार्जुन भगवंतांनी आपल्याला अशाच कार्याची शक्ती आणि प्रेरणा देवो हीच प्रे माऊलींच्या चरणी प्रार्थना करून याच ठिकाणी आपण थांबायचं आहे. आरतीच रेडी आहे ना? हा, जय.